नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी योग्य पद्धतीने मेहंदी कशी भिजवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण एक असं सिरप बनवणार आहोत, म्हणजे एक टोनर बनवणार आहोत. त्यापासून अगदी परफेक्ट मेहंदी भिजून ती कशी लावायचं ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम काय करायचं, एक लोखंडाची कढई घ्यायची. जर आपल्याकडे लोखंडाची कढई नसेल तर त्याच्या जागेवरती स्टीलचं भांडं वापरलं तरी काही हरकत नाही, पण एकतर लोखंडाची कढई वापरा किंवा स्टीलचं भांडं वापरा. त्यानंतर काय करायचं, आपली कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला कितपत मेहंदी भिजवायचे त्या अंदाजाने आता आपण ह्याच्यामध्ये पाणी हे टाकून द्यायचं. आता मी एक वाटीभर मेहंदी भिजवणार आहे, त्यासाठी इथे एक ग्लास पाणी घेतले. एक ग्लासच आपल्याला अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे एक वाटीसाठी बरोबर अर्धा ग्लास हे पुरेसं पाणी आहे. म्हणजे त्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी हे गरम करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं आता ह्या कढईमध्ये पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये काय करायचं, लगेचच यामध्ये एक कप वाटीसाठी बरोबर एक मोठा चमच्यावर इथे मी मेथीचे दाणे घेते. केसांना लागणारे अगदी भरपूर असे वेगवेगळे उपयुक्त घटक ह्या मेथीमध्ये असतात, म्हणून आवर्जून तुम्ही ज्यावेळेस मेहंदी भिजवत असाल तर मेथीचे दाणे त्यामध्ये नक्की घाला. त्यानंतर लगेच 4 ते 5 अगदी ताजे असे लवंग घ्या. त्यामुळे काय होतं, आपल्या केसांना मेहंदी लावल्यानंतर आपल्या डोकं दुखतं किंवा आपल्याला थोडा जो एक थंडावामुळे आपल्याला त्रास होतो, त्यामुळे आपल्या जे लवंग घातल्यामुळे आपल्याला तो त्रास होत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी मूठभर असे ताजे ताजे मी इथे कढीपत्त्याची पानं घातले, त्यामुळे देखील अगदी भरपूर असे आपल्या केसांना वेगवेगळे घटक मिळत असतात. लगेच अगदी छान शाईन आणि आपल्या केसांना मऊपणा येण्यासाठी यामध्ये मी एक चमचाभर चहा पावडर घातली. जर चहा पावडरच्या जागेवरती आपण यामध्ये कॉफीची पावडर वापरली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने जर आपण सिरप म्हणजे टोनर तयार केलं, यामुळे आपल्याला अगदी भरपूर असे फायदे होतात. केस तुटणीपासून, गळतीपासून, पुन्हा आणखी शायनिंग आणि वाढ होण्यासाठी अगदी भरपूर अशी ह्या पाण्यामध्ये सिरपमध्ये आपल्याला भरपूर असे वेगवेगळे घटक मिळतात आणि त्यामुळे आपले केस अगदी छान होतात. अशाच पद्धतीने नक्की तुम्ही मेहंदी भिजवताना हे टोनर वापरा. जर आपण मेहंदी लावत नसाल, बरेच जण मेहंदी लावत नाही, म्हणजे आपले केस काळे किंवा पांढरे नसतात किंवा मऊ असले तरी आपण मेहंदी ही लावत नसतो, तर तुम्ही फक्त आठवड्यातनं 1 ते 2 वेळेस ह्या पद्धतीचं टोनर लावलं तर जर तुमचे केस अगदी थोडेफार गळत असतील किंवा मऊपणा आपला रटपणा आला असेल, मऊपणा येण्यासाठी हे टोनर वापरलं तर अगदी उपयुक्त असं हे टोनर आहे.
तर मंद आचेवरती छान आपण अर्ध पाणी होईपर्यंत म्हणजे निम्मे होईपर्यंत आपण हे पाणी उकळून घेतले. पाणी उकळल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. आता आपले 8 ते 10 दिवस अगदी सहज आपण याला स्टोअर करून घेऊ शकतो. असं अगदी छान उपयुक्त केसांसाठी लागणारं टोनर आपलं तयार झालं आहे. तर लगेच काय करायचं, एक भांडं घ्यायचं, एक चाळणी घ्यायची आणि ह्या चाळणीतनं ह्या पद्धतीने हे आपण टोनर गाळून घ्यायचं. जे उरलेला जो बाकीचा भाग आहे तो तुम्ही मिक्सरला बारीक फिरून आपल्या मेहंदीमध्ये घातला तरी काही हरकत नाही, म्हणजे त्याचं पूर्ण पावडर तयार होतं. त्यामुळे काय होतं, जे काही थोडेफार आपलं वाया जाणारं हे मिश्रण आहे ते देखील ते वाया जात नाही. तर या पद्धतीचं टोनर तयार करून घ्यायचं आणि एका स्प्रे बॉटलमध्ये किंवा कापसाच्या बोळाने आपण केसांवरती अप्लाय केलं तरी काही हरकत नाही. 1 ते 1.5 तास राहू द्यायचं आणि त्यानंतर लगेच आपण वॉश करून टाकायचं. त्यानंतर आपण मेहंदी कशा पद्धतीने भिजवायचं ते आता बघणार आहोत. इथं नेहमीचं मी अगदी नॉर्मल मेहंदी घेतली, आपल्या हाताला लावायची सुट्टी मेहंदीचा वापर घेते इथे, किंवा निशा किंवा नॅचरल कुठल्याही प्रकाराची मी इथे मेहंदी ही वापरत नाही. आपली नेहमीची अगदी साधी मेहंदी पावडर इथे घेतली, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचे मी आवळा पावडर टाकले. जर आपल्याकडे आवळाचे पावडर नसेल, डायरेक्ट आवळ्याचं सिरप देखील आपण यामध्ये वापरलं तरी काही हरकत नाही. आणि जे आपण टोनर घेतलं आहे ते टोनर यामध्ये अगदी थोडं थोडं घालत आपण याचं छान मेहंदी ही भिजवून घेणार. एकाच वेळेस हे टोनर घालू नका, त्यामुळे काय होईल, जी मेहंदी आहे त्याची गाठी तयार होतात आणि ते व्यवस्थित मिक्स होत नाही. मेहंदी अगदी बारीक असल्यामुळे त्याच्या लवकर गाठी होतात आणि ते व्यवस्थित मिक्स होत नाही. म्हणून अगदी थोडं थोडं ह्या पद्धतीने आपण पाणी घालत हे टोनर घालत ही छान मेहंदी ही भिजवून घेणार आहोत. मेहंदी भिजवताना आपल्याला पातळ किंवा घट्ट कशी हवी त्या पद्धतीने आपण हे टोनर घालून ही मेहंदी भिजवून घ्यायची. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने मेहंदी ही भिजून लावा. मेहंदी ही भिजवल्यानंतर फार काळ आपल्याला हिला भिजत राहू द्यायचं नाही, फक्त 2 ते 2.5 तासच आपण ही मेहंदी एक वेळेस टोनर घातल्यानंतर भिजवल्यानंतर लगेचच आपल्याला केसांवरती हिला लावून घ्यायची. बरेच जण रात्र रात्रभर मेहंदी ही भिजवून घेत असतात, पण रात्रभर अजिबात भिजवून घेऊ नका. 2 ते 1.5 तास किंवा 2.5 तास हिलाच भिजवून घ्या आणि लगेचच आपण केसांवरती लावा. यामुळे काय होतं, जो टोनरचा इफेक्ट असतो तो छान आपल्या केसांवरती उतरतो आणि त्यामुळे आपल्याला छानपैकी असे भरपूर असे त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट मिळतो. बरेच जण लावून देखील लावल्यानंतर देखील बराच काळपर्यंत राहू देतात. लावल्यानंतर लगेच 2 तासानंतर मेहंदी ही धुवून घ्यायची. धुतल्यानंतर काय करायचं, केस ही वाळल्यानंतर लगेच आपण तेल लावून घ्या आणि 2 ते 3 दिवसानंतर ते आपण केस पुन्हा वॉश करायचे. त्यामुळे बराच काळपर्यंत आपली मेहंदीचा कलर हा टिकतो.